शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो लागलेला आहे तो 7.5 HPचा या ठिकाणावर प्लांट लावलेला आहे. आता याचा व्हिडिओ काढण्याचा उद्देश म्हणजे असा आहे की या ठिकाणी जो लागलेला प्लांट आहे तर याच्यावर आता शेतकऱ्यांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी याच्यावर जे काय आहे ते काट्याच्या पालव्या जे आहेत ते तोडून टाकलेले आहेत. आता हे कितपत योग्य आहे, याच्यामध्ये आता सुरक्षा करणं तर ही आपली जबाबदारी आहे, कारण वन्य प्राण्यापासून याचं संरक्षण करणं ही एक शेतकऱ्यातला खूप मोठी एक गोष्ट आहे, खूप जिकरीचं काम आहे. पण आता याच्यामध्ये जर बघायचं झालं तर खरंच हे ज्यावेळेस आपण काट्या टाकल्या म्हणजे याचा जे काही परफॉर्मन्स वगैरे कमी होतो का पंपाचा, याच्यामध्ये पाणी मारण्यामध्ये काही फरक पडतो का, तेच आपण आज जे आहे ते जाणून घेणार आहोत. आता पंप कुठल्या कंपनीचा काय आहे ते त्याचा संपूर्ण जे रिव्ह्यू आहे ते या ठिकाणी दोन भावाचे शेजारी शेजारी लगतच दोन पंप लागलेले आहेत. एक पंप आहे जुना कंपनीचा आणि दुसरा पंप आहे GK कंपनीचा. तर दोन्हीचे आपण जे काय आहे ते बघणार आहे रिव्ह्यू वगैरे, कारण हे धुऱ्याला धुरा आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचा आगाऊ डोकं चालू नाही त्याच्यामध्ये की बुवा दोन पंप एका जागी कसे बसले काय. ते पलीकडल्या भावाचा शेत आहे आणि हे एका दुसऱ्या भावाचं शेत आहे. दोन पंप त्यांनी एकाच ठिकाणी या ठिकाणी बसवलेले आहेत, जे कदाचित याला जाळी वगैरे कुंपण वगैरे करता यावं त्यासाठी हे केलेलं आहे. आता स्ट्रक्चर वगैरे जे आहे ते आपण एका व्हिडिओमध्ये त्याचं दाखवणारच आहे. पण आता या जे काट्या टाकतोय याच्यामुळं काही पंपाच्या पाण्यामध्ये काही फरक पडतो का तेच आपल्याला बघायचं आहे की काट्या टाकल्यानंतर आणि काट्या टाकून आता या जे आहेत त्या हालाकी या पंपाच्या पूर्णपणे 13 प्लेट या ठिकाणी लावलेले आहेत 7.5 HPच्या. आता बघूया तिथून पंप ऑन केल्याच्या नंतर आपण पाणी हा किती मारतो ते, जे आता याच्यावर काट्या टाकलेल्या आहेत पूर्ण या जे काही हे आहे. आता हा पंप या ठिकाणावर आपण ऑन केला आहे. 3 इंची पाईप जो आहे तो कंपनीनं इथे दिलेला आहे. 7.5 HP pump आहे. 90 mmचा पाईप या ठिकाणावर दिलेला आहे. तर अशा पद्धतीत हा 7.5 HP pipe जो आहे, पंप जो आहे तो पाणी या ठिकाणावर आपल्याला मारताना दिसतं. मला तर वाटतं की बा 7.5 HPच्या मानानं आता हे पाणी या ठिकाणी कमी आहे. आणि आता आपण काट्या ज्यावेळेस वरच्या रिमूव्ह करून काढून सुद्धा आपण बघूयात की नेमकं याचं पाणी हे कशा पद्धतीत मारतं, काय मारतं, ह्या सगळ्या गोष्टीचं जे आहे ते आपण पाहणार आहोत. आता पाहूयात काट्या काढल्याच्या नंतर याच्यावरच्या की पंप पाणी किती मारतोय ते वरच्या. यावरल्या आपण जे काही आहे ते आता काट्या जे टाकल्या होत्या आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तर त्या सगळ्या आपण रिमूव्ह केलेल्या आहेत, सगळ्या बाजूला केलेल्या आहेत. आता या जे पंपाचं पाणी वगैरे आहे ते कशा पद्धतीने राहणार आहे ते आपण या ठिकाणी पुन्हा पंपाला जे आहे ते ऑन करूयात. एक लक्षात ठेवा की अशा पद्धतीत आपण काट्या वगैरे ज्यावेळेस काढत असतो तर त्यावेळेस म्हणजे एकदम चालू असताना पंप वगैरे हे असं रिमूव्ह करायचं नाही, कारण त्याच्यामध्ये काय आहे याच्या फ्रिक्वेन्सीमध्ये फरक पडतो आणि थोडंसं मोटरला काही धोका होण्याचे चान्सेस या ठिकाणावर असतात. आता या ठिकाणी हा जो आहे तो 7.5 HPसाठी यांनी जो आहे तो 4 mmचा केबल या ठिकाणी वापरलेला आहे.
या ठिकाणी आपण काट्या रिमूव्ह करून जे आहे त्याचा हा पंप चालू केलेला आहे. याच्यामध्ये बघा पाण्यामध्ये किती फरक पडलेला आहे. एकंदरीत आपण ज्यावेळेस पंपाच्या प्लेटवर काट्या वगैरे टाकतो तर पंपाचा जो काही परफॉर्मन्स आहे तो नक्कीच या ठिकाणी आपल्याला कमी होतो. शेतकरी बांधवांना एकच सांगणं आहे की सुरक्षा तर पंपाची आपल्याला करणं आपल्या गरजेचं आहे, परंतु काट्या वगैरे टाकत असाल तर या ठिकाणी जे आहे ते पाण्याचं परफॉर्मन्स कमी होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही वेगळ्या पद्धतीनं जाळी कंपाऊंड वगैरे लावून त्या ठिकाणी पंपाची तुम्ही सुरक्षा करू शकता. त्यामध्ये इन्शुरन्सचा सुद्धा तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा भाग त्या ठिकाणावर येणार नाही. एवढंच जे आहे ते या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद.